तर बघा काय सूचना आलेली आहे, हे याच्यात काय म्हटलेलं आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत उपरोक्त विषयास अनुसरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय अठरा नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार पुढील कार्यवाही क करायची आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाला पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक वीस नोव्हेंबर वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात येणार आहे. तरी सोबत दिलेल्या सोबत दिलेल्या नमुन्यात आपल्या संस्थेची रोस्टरबाबतची पहिल्या टप्प्यातील पदभरतीबाबतची माहिती सोबत देण्यात आली लिंकमध्ये आजच भरून सादर करण्यात येणार. तर बघा आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि दुसरा टप्पा कुणासाठी आहे हे बरेच जणांनी मला विचारलं आहे. तर दुसरा टप्पा बघा दोन हजार बावीसमध्ये जी दोन हजार बावीसच्या टेटनुसार जी शिक्षक भरती झाली होती पहिल्या टप्प्यातील, त्याच्यामधील ज्या वीस टक्के जागा राहिल्या होत्या, ज्यामध्ये रिक्त तसेच अपात्र काही जे उमेदवार होते त्यांच्या जागा ह्या अशा त्या आता या दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.